दापोली तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू शाळा टेटवली येथील पदवीधर शिक्षिका सौ मिनाज अश्रफ आंजर्लेकर, MA B.Ed यांना राज्यस्तरीय कर्तृत्ववान महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. महिला दिनाच्या निमित्ताने हा पुरस्कार शिक्षक ध्येय साप्ताहिकाचे संपादक श्री मधुकर रंगनाथ घायदार, नाशिक, सौ दीपाली दीक्षित, संचालिका, मंगल यश शैक्षणिक संस्था, हिंगणघाट, जिल्हा वर्धा, सौ संध्या सावंत, संस्थापिका, मातृसेवा फाउंडेशन, ठाणे यांच्याकडून प्रदान करण्यात आला असून शिक्षण क्षेत्रात त्यांचे उल्लेखनीय योगदान आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी घेतलेले विशेष उपक्रम यांची दखल घेत त्यांना हा सन्मान मिळाला आहे. आपल्या सेवाकाळात त्या शाळेत अनेक उपक्रम राबवितात. यामध्ये विद्यार्थी सर्वांगीण विकासाकरिता सौ मिनाज आंजर्लेकर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सातत्याने प्रयत्न करीत आहेत. विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी तयार करणे, त्यांना शिष्यवृत्त्यांसाठी मार्गदर्शन करणे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे हे उपक्रम त्यांचे सतत चालू राहतात. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा, ऑलिम्पियाड स्पर्धा, ब्रेन डेव्हलपमेंट टेस्ट, कलाक्रीडा स्पर्धा, सहशालेय उपक्रम आणि पालक जागरूकता कार्यक्रम यासारख्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी दिली. त्यांच्या शैक्षणिक योगदानाची दखल घेत त्यांना पंचायत समिती दापोली शिक्षण विभागातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार, सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनकडून उत्कृष्ट शिक्षिका पुरस्कार, कोकणी मुस्लिम एज्युकेशन सोसायटी आणि रोगे चॅरिटी मुंबई यांच्याकडून गुणवंत शिक्षिका पुरस्कार, तसेच AE Kalsekar trust मुंबईकडून गुणवंत शिक्षिका म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. गेली 24 वर्षे गुहागर, खेड आणि दापोली तालुक्यातील विविध शाळांमध्ये सेवा देत असतात. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विशेष मेहनत घेतली आहे. कोरोना महामारीच्या काळातही त्यांनी ऑनलाईन शिक्षण सुरू ठेवत विद्यार्थ्यांना डिजिटल माध्यमातून मार्गदर्शन केले आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळा टेटवलीचे मुख्याध्यापक श्री अब्दुलसलाम आराई, श्री मुश्ताक कालसेकर, श्री असलम जुळे, शाळा व्यवस्थापन समिती, पालक, विद्यार्थी, हिंद एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री इक्बाल परकार, रोगे चॅरिटी मुंबई अध्यक्ष श्री अजीज मुल्ला यांनी व सर्व हितचिंतकांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.